तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर आज मी इकडे आमच्याच गावात झाराप गावात पाठीमागे इकडे गावकरवाडी इकडे विटे घालतात. तर थंय तुमका विटे कसे घालतात ते दाखवच्यासाठी मी इलय. तर बघा, हय आता आव आणि घातलेला असा, पाठी तुम्ही बघताय ते पण मातीची विटा घालतात. आता जाऊया, चला बघूया. तर मंडळी तुम्ही ही बघताय तर ही माती मोळणीची पद्धत असा. ही पहिली स्टेप म्हणा तुम्ही, पहिली पद्धत असा ही जी विटे घालूची. तुमका सगळे सगळे पद्धती जे पहिल्यापासून शेवटपर्यंत विटे कसे घातले जातात ते तुमका ह्या व्हिडिओमध्ये कळणार असतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर हे गंगाराम हरमलकर यांचं असं नाव असं. तर ही आता माती मोळणीची पद्धत ही सुरू असा, तुम्ही बघू शकता. आणि मंडळी हे विटे आमच्याच झाराप गावामध्ये पाटी गावकरवाडी असा, त्याच्या गावकरवाडीच्या सीमेवरती ही विटे आता घालतात. तर हे बघू शकताय. तर सगळे ते आईचे भावच लागतात, त्यामुळे मामा म्हणते मी. तर सगळे आता ही आता दुसरी पद्धत असा. तर ही सगळी माती मळून झाल्यानंतर तिकडे तर ही पूर्ण माती झाकून ठेवून नंतर ही एका जाता आता ती गाडी कशी आहे तुम्ही बघू शकताय, त्या ट्रॉलीत टाकून नंतर दुसरीकडे नेला जाता. कारण व्यवस्थित परिपक्व झाल्यानंतर तुमच्या एक क्वालिटी इटे तुमका चांगले इटे तुमका देण्यासाठी ही पूर्ण मेहनत तुम्ही बघू शकता, अशी त्याच्या पाठी मेहनत असता. ही दुसरी पद्धत असा तुमका दाखवलं आहे. पहिली पद्धत ती अशी माती मोळण्याची असा, ती तुमका शेवट पण तुमका दिसतली, ती झाकून ठेवची असता. तर आता ही माती असा ना ती इसून त्या साईडीक ती आता तिकडे बघताय ते मातीचे असे ढिगारे असे मारून ठेवलेले असतात. आणि नंतर तुमका विटे, तो पण एक मामा असा, विटे कसे घालतात मी त्यांका विचारलंय आणि तुमका सांगते आता विटे कसे घालतात आणि कसे घालतात ते तुमका शेवटी व्हिडिओच्या बघूक मिळतला आता लवकरच. ही आता मंडळी बघताय ती त्यांच्यानी सगळे मातीचे जे ढिगारे असतात ते ट्रॉलीमधून हय आणून टाकलेले असतात आणि त्याच्यानंतर विटे घालतात ते तुमका आता मी दाखवतोय. तर हे बघा, हे सगळे थंय आता विटे घालतात. तो आता माटो असं घालून खूप टेम्परेचर वाढलेला असा कोकणातला, तापमान खूप वाढ झालेली असा तुम्ही बघताय ती. आणि हे आता नुकते विटे घातलेले असतात, हे बघा ह्या ओले विटे असतात निघते ते आता घातलेले असतात आणि ते थंय झाले असे परिपक्व विटे झालेले असतात. आणि असे हे विटे सुकट ठेवचे लागतात उन्हात. कसे घालतात पारंपरिक पद्धतीने विटे कसे घालतात ते मी तुमका आता दाखवतोय असं, तुम्ही आता बघा. आणि आपण आता घातलेलो असा इकडे तो पण तुमका दाखवतलो असा आणि पूर्ण तुमका विटे घालूची प्रोसेस माहिती आहे ती मी तुमका आता सांगतो. आता म्हणजे ही जी माती असता ना, धूळ ती ही माती चाळून चाळून खूप कष्ट असतं त्याका, चाळून नंतर ही धूळ आता मामा आता मारता या माती साच्यात घातल्यान, त्या साच्या वरती असे घालूचे लागतात, नाहीतर वीट खालते पर येवची नाही.
नाही होत. चिकट माती.
चिकट माती असतं, कुंभार माती आपली. आणि ही फक्त कुंभार मातीत विट्यांका चालतं, बाकी खयची चालणार नाही.
आणि अशी एक होईत अशी टाकून दाखव इतकी घड हा.
बाकी चालणार नाही म्हणजे विटे टिकावा घेऊचे नाही, घालतात लोक उकरडी.
ते सुकाक नाही. त्या बापाच्या
तर मामा दिवसाक कितके घालते ती आता?
मी 2000 घाल,
दिवसाक 2000.
2000 घाल. आता म्हातारा झालं त्याच्यामुळे घालतो.
<laughs>
म्हातारी पडत वय झाले आता 45.
45 झाली तर केव्हाच का अजून लहानच वाटतो आम्ही.
हो, 45. निवांत.
तर मंडळी तुम्ही बघू शकताय दिवसाक 2-2.5 हजार विटे घातले जातात. ह्या अतिशय ह्या वातावरण असा आता खूप तापट वातावरण असा आणि ह्या उन्हात सुद्धा आपले कोकणातले लोक इतके कष्ट करतात. तर तुम्ही बघू शकताय विटे कसे घालतात ते. आणि ह्या जा दिसता ना तुमका लोखंडाचा, तर पहिला लाकडाचा होता, त्यामुळे आता त्याचो एक दुष्परिणाम कसो आलो, पाणी जास्त लागतं त्याका. पहिला लाकडाचा होता त्याका पाण्याची काय गरज नव्हती, धूळ मारली काय वीट यायची, कारण ह्याका पाणी लागता. पाणी नाही घातलं तर ती माती चिकटान रावता आणि धूळ त्याका व्यवस्थित लागायची नाही. कारण हे आता दोन दोन येतात, पहिले कशी एकच असायची, त्याका वेळ लागता. म्हणून आता हे लोखंडी आता कसा आपला कोकण पण अपडेट होत चालला, त्याचे अपडेट होतात त्याचे दुष्परिणाम आणि फायदे पण असतात. तुम्ही बघू शकता बघा पाणी पण आता लागता. आता हे आता विटे घातलेले असत ना, ते लगेच घातल्या घातल्या असे इकडे आता टप्प्याटप्प्याने असे लावचे लागतात. आता बघताय कशा, तर ही मामी असा तिना लावले नसा, हे सगळे आता विटे हळूहळू हरून हय ठेवलेले असत, तुम्ही बघू शकताय. कारण आता ऊनही लागता, माका बोलाक असा स्पष्ट जमना नाही उन्हात पण, आणि उन्हात काम करणं पण एवढा सोप्या नाही मंडळी, तुम्ही बघू शकताय. आणि कसे विटे हे आता मातीचे तुमका दाखवते पूर्ण. आणि मंडळी आपल्या कोकणातले लोकांका मोठा करू ह्या माझा ध्येय असा. आणि कसा हळूहळू आता हे आता आपली माणसं कामं असली खूप कमी करतात. आता हे बाहेरसून भैया वगैरे इले ते परप्रांतीय लोक असतात ना, ते विटे घालतात आणि मजुरीत त्यांची 500 600 600 अशी महाग मजुरी आहे. पण आपली जी पद्धत असा ना ती त्यांका जमाची नाही, त्यांची विटे घालूची जी पद्धत वेगळी असा, तुम्ही बघू शकता. आता असे टप्प्याटप्प्याने ही लावचे लागतात विटे. तुमका आता वीट दाखवते कशी असा ती, आत्ता ताजी वीट काढलेली असा आणि नंतर परिपक्व झालेली आणि नंतर ते उभे करून पण ठेवचे लागतात. त्यानंतर तुमका एक क्वालिटी वीट आपल्या कोकणातली माणसं देऊ, कोकणातली आपल्या कशी मिळता क्वालिटी वीट, ह्या तुमका एक उत्तम उदाहरण मी तुमका ह्या सांगलेला असेल, तुम्ही बघा आता.
पण इथं दाखव.
ती माती भिजवची लागता, सुकी माती असता.
हां
त्यानंतर मग भिजवून ती परतून देसी पण लागता.
हां
त्या खोऱ्याने परतून अशी घ्यायची वगैरे, आणि मग ती भिजवून वगैरे परतून झाल्यानंतर ती मळून घेऊची लागता.
हां, बरोबर. आणि आता किती आली तुम्ही आता विटे घालताय? होय,
आता मी शाळा सोडल्यापासूनच विटे घालते.
बरोबर. जवळजवळ बरीच वर्ष झाली आता.
तरी माका बरीच वर्षां आली, 20-25 वर्ष होते.
25.
तर मंडळी, यांचं नाव गंगाराम हरमलकर असा. तर हे 20-25 वर्ष लहानपणापासूनच विटे घालतात. त्यांका खूप म्हणजे अनुभव असा विटे घालण्याचो. तर ही माती मोळण्याची पद्धत कशी माती मोळूची आणि कसा करूचा तर ते दाखयतात, तर तुम्ही बघू शकता. बाकी कुठची माती मंडळी चालणार नाही, कुंभारी मातीनंच जी वीट असतं ती एक अगदी परिपक्व होता. आणि ही आपल्या गावातली ह्या असा उंच जागेवर कुणगतली माती असा, हे बघू शकता तुम्ही. तर मंडळी तुमका दाखयले तशी पूर्ण विटे घालून झाल्यानंतर स्टेप बाय स्टेप लावल्यानंतर ते पूर्ण सुकवल्यानंतर उभे करून ठेवचे लागतात विटे. त्यानंतर हे असे ढेगारे मारून एका साईडीक ठेवचे लागतात. त्यानंतर आवो घालतात. आवो पण तुमका दाखयते कशाक म्हणतात तो. हे बघा, हे असे आता हे परिपक्व झालेले विटे असतात. तर ह्या विट्यांका नंतर भट्टी भट्टी म्हणा तुम्ही, पण आम्ही आवो म्हणतो. त्या आव्यात आवो घालतात. तर बघा, हे आता हे परिपक्व झालेले असत आणि तुम्ही असे हे लाईनीत लावलेले असतात. आणि ह्यो असा म्हणताय तो आवो. ह्यो आता आवो एक झालेलो असा, पूर्ण मोठोच्या मोठा आवो असा. जवळजवळ त्याच्यात 50-60 हजार विटे लागा शकतात एका आव्यात, जास्तच लागा शकतात. माका एवढा माहिती नाही, पण त्यांका विचारलंय, पण त्यांच्यानी सांगितलं न्ही एवढे विटे लागा शकतात. तुम्ही बघू शकता आवो. आणि समोरसून एकाही लाकडा घालूचे लागतात, पूर्ण आतमध्ये भरूचे लागतात. तर ह्यो आवो लायताना पण तुमका एक व्हिडिओ दाखवेन. तर ही बघा, ही एकदम परिपक्व झालेली वीट असा, तुम्ही बघू शकता. एकदम मजबूत आपल्या कोकणातली वीट असा. तर मंडळी तुम्ही बघू शकता, लांबच्या लांब मोबाईलात पण कॅप्चर होणार नाही असो ह्यो आवो असा. तो ह्यो आवो झालेलो असा. आणि ही आता तुमका आव्याक लागणारी लाकडा दाखयतय. ही लाकडा असा आव्याक लागणारी. आणि ह्यो जो कात म्हणतो ह्यो ह्या असा खत कसा म्हणजे बोंडवाचो कात, ह्यो पटकन असो पेट घेता, त्यामुळे ह्यो वापरतो आव्याच्या आतमध्ये टाकूचो लागता तो आवो असा. आणि ही लाकडा ही अशी ही वापरली जातात. आणि मोठी आंब्या बिंब्याची लाकडा असतात, मोठी तोंडका म्हणतो आम्ही मालवणी भाषेत, ती तोडा वापरली जातात. तर मंडळी तुमका विटे खूप महाग वाटतात तुम्ही घेताना, पण त्याच्या पाठचे कष्ट बघलाय ना तर तुमका ते कष्ट असतात, तुम्ही बघू शकता किती.
6
किती काय करूचा लागतात.
पहिले 2095.
आता किती ऊन असा, आता टेम्परेचर आता 30-35 डिग्री टेम्परेचर हा आपल्या कोकणातलं, तुम्ही बघू शकता. आता वातावरण जसं जसं बदललं तरी पण वातावरणाक मात करून आपल्या कोकणातली जी माणसं जे शेतकरी मुळापासून विटे घालतात ते किती ऊन असाने पाऊस असाने आपला काम आपणा करूच लागतं. बघू शकता आता विटे किती आहेत. आणि एक महिनो आता मे महिनो ये दिलो आणि पावसाचो आता सीझन आता जवळ इलेलो असा, बघू शकता. हे बघा, हे आता पाऊस लागतो ना झाकून ठेवचे लागतं असे, कधी नाही काय होऊ शकतं. येणाऱ्या संकटा मात करून हे विटे घालणं पण सोप्या काम नाही, बघू शकताय तुम्ही. आणि विटे घालून झाल्यानंतर जे सुकल्यानंतर ते उभे पण करून ठेवचे लागतात, कारण चारही साईडीक जी माती असताना ती ओली रवता का नाही, एकदम परिपक्व होऊ होई, घट्ट होऊ होई. त्याच्यासाठी हे बघा तुम्ही पाठी बघताय ना, ते विटे उभे असत, हे उभे ठेवलेले असतात, उभे पण करूचे लागतात. खूप कष्ट होत मग त्याच्या मागे, कारण मी पण मंडई लहान असताना 3 ते 4 वर्ष आमचे आई बाबा आजोबा आणि सगळे विटेत घालायचे, कारण सगळे आमचे कुंभारात होते. आणि हे पण बघताय ते हे कुंभारात असतात. आणि मगाशी म्हटले तसं हे विटे ना चारही साईडीन व्यवस्थित परिपक्व होण्यासाठी उभे करून ठेवचे लागतात सुकाच्यासाठी, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मंडळी तुमका मी दाखवच्यासाठी इल्लय ते ही मातीची खाण. तर ही जे उंच असलेली भाग असा, उंच ही कुणग्यातली माती आपल्या, ही आपल्या कुंभार माती, आपल्या zarap गावात जास्त ती कुंभार माती आणि कुंभार मातीचीच वीट ही परिपक्व होता. हे बघू शकता, ही हयल्यात मातीची आमच्याच गावची मातीची ही विटे बनवले जातात. ही जी मंडळी माती असा तर हे गंगाराम हरमलकर मी तुमका मगाशी म्हटलं, तर हे जे आता काय करतात ते पूर्ण ही माती असा ना ती पूर्ण मळून ठेवतात आणि मळून ठेवल्यानंतर जी दिवसाक आपणा किती विटे घालूचे आहेत त्याची माती मळून ठेवल्यानंतर आता नंतर ती हळूहळू आपणाक वापरूक गावता आणि पूर्ण झाकून पण ठेवतो. ते झाकताना पण तुमका दाखवते पुढे बघाच तुम्ही.
मध्यंतरी जरा ह्या वाटा होता. आता हव्याच्या.
वांग्याची भाजी आणि पेज.
कसो?
लहानपणीचे दिवस आठवले जुने, जेव्हा आमच्या आजोबा घाली तेव्हा अशीच आम्ही पेज बीज जेव हैसं बसान पेज आणि वांग्याची भाजी. बरा वाटला खाऊन, मन प्रसन्न झाला. पेज दिल्यान त्यामुळे मामी धन्यवाद तुझे पेज दिल्याबद्दल, खूप बरा वाटला, जुने दिवस आठवले. आणि हय जो पेज खाऊन खूप पोट भरल्यासारखं वाटतं. घराकडे खाल्यावर तर काय वाटणार नाही, पण हय खाल्यावर खूप बरा वाटला.
झाला तुम्ही गावला गावात काय करतो?
घराकडे म्हणजे मी रोज पेज खाते, पण ते हय जी पेजीक चव हा ना ते घराकडे नाही. खूप बरा वाटला. मामीन पेज दिल्या ना असं खाऊ.
कुमाराचो बापा
तर विट्यांची आणि सगळी शूटिंग करून घेतलंय, तुमका मी नक्की दाखवतलं आणि तुमका नक्की आवडत एक अशी आपल्या कोकणात जी माणसं कष्ट करून विटे कसे घालतात ते तुमका या व्हिडिओत मी दाखवलं असेल, तर नक्की बघा.
काय गो बाये, कासय खडे जाग नाही माग नाही अजिबात. आम्ही असो.
तर मंडळी आता विटे घालतात ते सगळे तुमका जी प्रोसेस असा ना मी तुमका दाखवून झालं. तर आता ऊन पण खूप कडाक्याचं ऊन असा आणि मी जो बोलतोय तोच मी माझ्या फोनात माका स्क्रीनवर दिसणार नाही एवढा ऊन असा. पण जी आता शूटिंग घेतलेली आहे ती मी तुमका जास्त मी काय त्यांचो वेळ फुकट होता का म्हणा, कारण खूप कष्ट असतात मंडळी तुमका विटे घालू तुम्ही बघला. आणि दिवसाक 2 ते 3 हजार विटे ते घालतं आणि असे हे कोकणातली माणसं आपल्या खूप कष्ट करतात. आणि आपलो कोकणातलो माणूस ह्यो पुढे जावचो, पुढे जाऊ होयो ह्याचो प्रयत्न मी करते. आणि आपलो कोकणातलो माणूस खूप पुढे जावं असं माझी खूप इच्छा असा. आणि आपल्या ह्या कोकणात हे असं विटे घालतात ते आता जवळजवळ आता भैया वगैरे येऊन विटे घालतात, 600-600 रुपये मजुरी असा दिवसाची ते घालतात. आणि आपले लोक काहीतरी पाठी राहतात, त्या लोकांका आपल्या कळावया. आणि हो जर तुमका व्हिडिओ आवडला तर KonkanchaManish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया कोकणातल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.